महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पालघर लोकसभेच्या उमेदवार भारती कांबडी यांच्या प्रचारासाठी जाहीर सभा घेण्यात आली होती. या जाहीर सभेकरिता उद्धव ठाकरे बोईसरच्या पास्थल येथील आंबटगोड मैदानाच्या सभास्थळी दाखल झाले होते. उद्धव ठाकरे यांच्यासोबत शिवसेना नेते संजय राऊत, मिलिंद नार्वेकर, राष्ट्रवादीचे आमदार सुनील भुसारा, माकप आमदार विनोद निकोले हे उपस्थित होते.
जय महाराष्ट्र.
तर संध्याकाळी 4 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास बोईसर येथे हेलिकॉप्टरने आगमन झालेल्या उद्धव ठाकरे हे सायंकाळी 5 वाजून 20 मिनिटाच्या सुमारास जाहीर सभेत उपस्थित झाले होते.
कृपया सर्व सैनिकांनी, कार्यकर्त्यांनी वेळेच्या जागी बसून घ्यायचं आहे.
त्यानंतर सभा संपल्यानंतर मुंबईकडे परतताना राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेल्या काँक्रिटीकरणामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीचा धसका घेत 7:30 वाजताच्या सुमारास डहाणू चर्चगेट लोकलमधून प्रवास करण्याचे पसंत केले.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.